लेणं आज त्यांच्या पुस्तकाचं नाव नाही, आपल्या समोरच काळी लेणं बसलेलं आहे. हे काळजातलं लेणं आहे. आपण बघायला जातो एलोरा एजंटा, पण ती लेणं ज्यावेळी आपल्या घरी येतं त्यावेळी त्या लेण्यातली किती किती बाजू बघायला मिळतात. फार छान वाटलं मला की नारायण जाधव हे बोलत असताना मला माझं लालबाग आठवलं सगळं. म्हणजे मी पण कामगार वस्तीतला, MD college जिथं होतं तिथे शांताबाई शेळकेंचे आम्ही विद्यार्थी. आणि तो जो सगळा निरागसपणा शांताबाईंचा आहे ना, तो यांच्या व्यक्तिमत्वात बघा किती आहे. इतका निर्मळ निरागस माणूस की आरसा बघायची गरजच नाही, एवढं हृदय एवढं पारदर्शक आहे यांचं. म्हणजे आमच्या कॉलेजला आमचं प्रमोद पवारची ॲक्टिंग बघा, सगळं करतो. शिवाजी साटम आमचा, भरत जाधव आमचा, हे सगळेजण MD कॉलेजची पोरं आहेत. आणि त्यामुळे ते निरागस असणारच. कारण त्यावेळी काय माहिती आहे का, गिरगाव रंगभूमी विरुद्ध गिरणगाव रंगभूमी. हां, म्हणजे परळ रंगभूमी टिळक रोडपर्यंत आणि टिळक रोडच्या पलीकडे गेली की सरळ रंगभूमी, इकडे परळ तिकडे सरळ. आणि त्यामुळे ह्या सगळ्या कामगार वस्तीमध्ये दामोदर हॉल हा फक्त आमचा, आमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये दामोदर हॉल. आणि दामोदर हॉलच्या पलीकडे शाळा होती, त्या शाळेमध्ये पहिली दुसरी मी शिकलो. तिथे नारायण सुर्वे शिपाई होते. त्या बघा म्हणजे काय समृद्ध जमीन असते, ज्याची जमीन समुद्र असते ना त्याला जामीन पण समृद्ध मिळते.
हा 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 हा
आणि त्यामुळे हे सगळे जे रोपं उगवलेले आहेत ना, भारत माता, भारत माता आम्हाला हिंदुस्थानची कळलीच नाही. आमचं जो भारत माता थिएटर असतं तीच भारत माता वाटायची. त्या भारत मातामध्ये आम्ही 5 आण्यामध्ये बसायचो बाकड्यावर सिनेमा बघायला, आणि पायावरनं उंदीर जायचे. आणि उंदीर जायचे तर आम्ही एकदा काय केलं सगळ्यांनी मिळून बरं का, त्या मॅनेजरकडे गेलो आणि म्हटलं काय आहे भारत माता, आम्ही नेहमी बघायला येतो सिनेमा आणि तुम्ही उंदीर वगैरे पायावरून जातात. तर तो मॅनेजर फार चांगला असेल, कारण तो पुन्हा कामगार रंगभूमीचा, तो म्हणाला 5 आण्यात काय मोर जातील का पायावर. आता हे जे काही ही जे रसायन आहे ना, हे सगळं रसायन आमच्या कामगार भूमीचं आहे, तुम्हाला सांगतो. म्हणजे मामा वरेरकर हे आमचे ऋषितुल्य. तिथून जी सगळी रंगभूमी सुरू झाली ती आता तिकडे जावंसं वाटत नाही. एवढे मॉल वगैरे, म्हणजे मला वाटायचं मॉल म्हणजे स्मॉल असतील, पण ते मोठे असतात, तर ते मोठे सगळे झालेले आहेत तिकडे. आणि मग ते सगळं सगळं दडपून गेलेलं आहे. आणि त्यामुळे आमचं ते म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की चिंचपोकळीच्या फुलाखाली नारायण सुर्वे, आणि आमची सगळ्यांची घरं लहान पण हृदय महान. ही गंमत होती त्यावेळी. म्हणजे गरिबी, जेवढे तुम्ही म्हणालात ना गरिबी, माझं एक फार छान वाक्य आहे, मी सतत म्हणतो आणि हे लोक सतत ऐकतात, ती ऐकतात असं आहे की आम्ही गरीब होतो हे आम्हाला माहीत नव्हतं, ही आमची श्रीमंती होती.
हा, बढिया.
ही जी हे सगळं रसायन जे आहे, म्हणजे ह्याची जी सहजता आहे ना, ॲक्टिंग करण्यासाठी उगाचच असा आवाज बिवाज लावणे आणि उगाचच तंगड्या इकडे तिकडे करणे, याला ॲक्टिंग म्हणत नाही. याला आम्ही खेकडा स्कूल ऑफ ॲक्टिंग म्हणतो. खेकडा स्कूल ऑफ ॲक्टिंग, मग असे असे उभे राहतात ना, ते काय खरं नाही. सहज जसा माणूस बोलतो जसं आहे. आणि म्हणून माझी अगदी सोपी आहे नाटकाची व्याख्या, रंगाकडून अंतरंगाकडे जातं त्याला नाटक म्हणतात. आणि हे जे आहे त्यामुळे त्या धर्तीमध्ये आम्ही सगळे हे झालो होतो. आणि त्यामध्ये हा म्हणजे ज्यावेळी मला असं कळलं की नारायण आता ते पुस्तक लिहितोय कामगार रंगभूमीवर, मी तुम्हाला सांगतो त्या पुस्तकाला तुम्हाला डॉक्टरेट मिळालीच पाहिजे. आणि युनिव्हर्सिटीमध्ये आता काय आमचे मुख्यमंत्री वगैरे आहेत ओळखीचे, 2 महिने आहे नाही का होईना, पण हरकत नाही, 2 महिने तर 2 महिने, पण ते पुस्तक गाजलंच पाहिजे. आणि कामगार म्हणजे काय होती चीज ती आपल्याला तिथे कळली पाहिजे. आणि हे सगळं नारायण जाधवांचं जे मी पुस्तक वाचलं ना, तुझ्या संदर्भाचं स्मरण चांदणं, ते मला सगळं पुस्तक आणि त्यातली जी मालवणी भाषा आहे, शेवटी हा माणूस कोकणातला आहे, कोकणातली माती याच्या पायाला लागलेली आहे, तर मालवणचो हा तो <laughs> त्याच्यामुळे दशावतारी खेळे हे जे सगळं आहे ना, की आमच्या वेळी ते इतकं सहज करायचे. दशावतारामध्ये कुठेही स्क्रिप्ट नसायचं, अजिबात स्क्रिप्ट नावाची गोष्ट नाही. स्क्रिप्ट ज्याला मराठी संहिता म्हणतात ना, <laughs> तर ती स्क्रिप्ट नव्हतं. म्हणजे तो भीम असेल ना, आणि भीम आणि याची दुर्योधनाची लढाई, तरी एके दिवशी तो दुर्योधन भीमाला सांगतो, भीमा पडान घे, पडान घे. तो भीम म्हणतो मी कसा पडू? अरे येड्या, महाभारतात दुर्योधनाचा वध केला असाच भीमाने. नाही नाही, आज तू पडान घे, माझी बाईल इला, माझी बायको आले, मी नाही पडणार खाली. हे सुद्धा सहज वाटायचं माहिती आहे का. ही सहजता आहे ना, ही सगळी ह्या माणसाच्या व्यक्तिमत्वात आलेली आहे. आणि तो जेवढा बोलत होता ना, आता माझी मुलाखत आहे, मग वाचनालयात आहे, कोणतरी माझं यूट्यूबवर करते की काय, असलं बिसलं काय नाही. सरळ साधं सरळ सोपं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना निरागसपणा जो बालकाचा असतो ना, त्याच्यामध्ये गेलेला नाही अजून. काय सुंदर आवाज आहे, काय गातो हा. कुठे जो मी ना संगीत चांगलं कोण होतं माहिती आहे का? मला बऱ्याच वेळा विचारतात की तुम्ही गाणं शिकलात का? म्हटलं नाही, शिकलो नाही म्हणून तर चांगलं गातो. ही तर गंमत आहे, शिकलं नाही की आपोआप होतं. त्यामुळे शिकायचं वगैरे असं काय नसतं. नाट्य शिबिर वगैरे नंतर आलेलं आहे. त्यातनं शी काढून टाका, बीर प्रथम पाहिजे, त्यानंतर शिबिर. पण ते हे ह्या माणसाला कधीच माहिती नाही आहे. आणि म्हणून माझा तो मित्र आहे, कधी कधी काय होतं माहिती आहे का, मित्र तुमचे कोण आहे त्याच्यावरनं तुमचं व्यक्तिमत्व ठरतं.
हा, खरी गोष्ट.
आणि हे फार महत्त्वाचं आहे की अशी प्रांजळ माणसं जर आपल्याबरोबर असतील. मी शेवटी तुमचा अजिबात वेळ घेत नाही. प्रमोद जोशी नावाचा माझा कवी आहे, माझा मित्र आहे, तो देवगडच्या मातीतला आहे. त्या प्रमोद जोशी नावाच्या कवीने या माणसावर जवळजवळ 10 ते 15 कविता लिहिल्या आहेत बरं का. आणि त्या मुद्दामून लिहिलेल्या नाही आहेत. म्हणजे आपण आपल्या इकडे एरियामध्ये कुठल्या नगरसेवक किंवा भडतूस आमदाराचा जन्मदिवस असला की असं खांब्यावरती कविता लिहितो ना, तसली कविता लिहिलेली नाही. सहज उत्स्फूर्त त्यांच्या व्यक्तिमत्वावर लिहिलेली आहे. नारायण जाधवावर नाही, नारायण जाधव नावाचं जे व्यक्तिमत्व आहे, जे रंगभूमीवर आहे, यांची भूमीच रंगाची आहे, अशा असलेल्या माणसावर लिहिले आहे. ते फक्त तुम्ही ऐका, खूप छान कविता आहे ती. मी म्हणतो आणि मी थांबतो, कारण हे सगळं त्यांचं जे सगळं ह्याच्यात आहे ना माझ्या डोक्यात, ते जायला नको. मला हे करायचं नाही की बाबा बघा बघा आता भाषण बघा शेवटचं कसं झालं, असं काही नको. <laughs> बघा काय सुंदर आहे. सुधीर ऐक का. गंभीर खर्जात गोड आवाज, बोलण्याचा हा सण आहे. गंभीर खर्जात गोड आवाज, बोलण्याचा हा सण आहे. आपुलकीच्या तिजोरीचा खूप आतला खण आहे. नवीन भवताल निर्माण, नवीन भावशब्द निर्माण, डाव्या हाताचा आहे खेळ. कितीही घाई गडबड असो, स्नेहासाठी भरपूर वेळ. किती क्षेत्रात यांचा वावर, किती क्षेत्रात यांचा वावर, हुकमीतनं चालत असतो. रोप अंगणात यायचीच खोटी, रोज पाणी घालत असतो. वाचनाचं केवढं व्यसन, प्रत्येक पान होतं मद्य. ते व्यसन शब्द असल्यामुळे चांगला कवी आहे. हां, वाचनाचं केवढं व्यसन, प्रत्येक पान होतं मद्य. पेला कधी असेल गद्य आणि घोट कधी असेल पद्य. वय आणि उत्साहाचं गणित मात्र खूपच व्यस्त. वय आणि उत्साहाचं गणित मात्र खूपच व्यस्त. वाद कायम महाग आणि संवाद मात्र खूपच स्वस्त. यांच्या मैत्रीत उदय असतो, अस्ताचा अस्त होतो अस्त. कसे आहात विचारल्यावर एकच उत्तर, एकदम मस्त.
अशा एका उदात्ताच्या सहवासाची संधी आज. बघा, त्या कवी कसा द्रष्टा असतो, यांची मुलाखत चालली त्याला आधीच कळलं होतं. तो असं म्हणतोय, आज एका उदात्ताच्या सहवासाची संधी आज, आणि मना शुभेच्छांची अथक असते सागर गाज, अथक असते सागर गाज. त्याला म्हणतात नारायण जाधव.
धन्यवाद.